हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही बनवलं आहे स्पेशल जेवण. स्पेशल जेवणामध्ये आहे आज मच्छी फ्राय आणि मच्छी कढी असं बनवलेलं आहे. तर चला, तुम्हाला दाखवते की कशी मस्त मच्छी आणि मच्छी कढीची भाजी बनवली. तर हे बघा, अशी झणझणीत मच्छी कढी बनवलेली आहे. तर हे बघा, किती मस्त मच्छी कढी आहे. वाटण घाटण टाकून बनवलेली मच्छी कढी. आणि आता तुम्हाला मच्छी फ्राय दाखवते. हे आहे मच्छी फ्राय. तर किती एकदम झणझणीत मच्छी फ्राय केलेली बघा. अशी मस्त मच्छी फ्राय केलेली आहे आणि मच्छी कढी अशी. तर मच्छी कढी आणि मच्छी फ्राय कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर इथं झाली आहे आपली मच्छी कढी. इथं ठेवला आहे भात. इथं मस्त मच्छी फ्राय चालू आहे. बघा, किती मस्त स्पायसी वाटतं मच्छी. हे बघा, मस्त वाटतं ना? झणझणीत झालेली मच्छी कढी आणि त्याच्याबरोबर मस्त ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. तर अशा भाकरी आहेत. अशा भाकरी केलेल्या आहेत ज्वारीच्या. तर आम्ही मस्त अशी मच्छी कढी, मच्छी फ्राय आणि भाकरी असे खाणार आहे. तर सगळ्यांना टाटा, बाय बाय.